नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. बोलण्याचा मुख्य विषय आज माझ्याकडे वेळ पण खूप आहे आणि महत्त्वाचा विषय टोमॅटो मार्केटचा अंदाज. ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर महिना मार्केट कसं असेल ते ह्या व्हिडिओमध्ये मी उल्लेख करतोय. मला भरपूर कमेंट येतात, सर तुम्ही फक्त दराचा वाढता अंदाज किंवा उतरता अंदाज एवढं सांगतात, पण फिक्स आकडा तुम्ही सांगत नाही. याच्या प्लस जाऊ शकता का, त्याच्या मायनस राहू शकतं. मित्रांनो, परिपूर्ण प्लसचा अंदाज नाही सांगते, दिवसानुरूप बदल होणारे राहतात, वातावरणावर अवलंबून आहे सगळ्या गोष्टी. आणि एकंदरीत आता जे जे काही वातावरण आहे, जे काही मी बोललो होतो बा वातावरणात चेंज झाला तर मार्केटचा अंदाज बदलू शकतो. त्यानुसार आत्ता जर बघितलं तर टोमॅटोचा मार्केटचा जो काही अंदाज आहे ऑगस्ट महिन्यामध्ये, आज 13 ऑगस्ट तारीख आहे आणि साधारण जर बघितलं तर 15 ऑगस्टला पिंपळगाव मार्केटला व्यापारी येतात. पिंपळगाव बसवंत हे टोमॅटोचं खूप मोठं मार्केट आहे. त्यानंतर जर बघितलं तर शहापूर असेल, याचं शिवापूर आपलं संभाजीनगरचं खास शाहू व्हरायटीसाठी तिथं मार्केट आहे. त्यानंतर जुन्नरचं मार्केट असेल किंवा नारायणगावचं मार्केट असेल किंवा मंचरचं असेल. मित्रांनो, या गोष्टीत काय असतं की मार्केटच्या आवकीवर ठरतं की भाव कसा असणार आहे किंवा जी निर्यात होणार आहे तुमची त्याच्यावर अवलंबून असतं का तुमचं मार्केट किती असू शकतं. साधारण एक अंदाज काढलेला आहे मी, 20 ऑगस्ट नंतर मार्केट चांगलं वाढू शकतं, म्हणजे भाव चांगला 1000 प्लस माझा एक अंदाज आहे का 1000च्या पुढं विकू शकतं माल, असा अंदाज वाटतोय. यानंतर हा अंदाज आहे, फक्त मी याचा उल्लेख करतोय म्हणून बा तुम्ही लगेच पुढच्या व्हिडिओत म्हणशाल साहेब तुम्ही अंदाज दिला होता ना, असं झालं आणि तसं झालं. ह्या गोष्टींपेक्षा फक्त हे घडू शकतं आणि पुढं असं घडणार आहे, तर एक अंदाज म्हणून मी तुम्हाला सांगतो. अशा काळात तुम्हाला जे काही तुमचे प्लॉट टिकून ठेवायचे तर हे ठेवताना जे काही तुमचं परिपूर्ण जी काही प्लॉटची काळजी ती आपण घेतच असतो. आणि यामध्ये तुम्हाला जर दुरी काढायची असेल, त्यानंतर तुम्हाला प्लॉट व्यवस्थित डेव्हलप करायचा असेल, त्याचं मार्गदर्शन लागत असेल तर तुम्ही आपल्याकडे जे काही ऑफिसचे नंबर आहे खाली तिथं प्लॉट रजिस्टर करून घ्या, परिपूर्ण मार्गदर्शन घ्या, किट असेल किट वापरा, व्यवस्थित रिझल्ट देतोय आपण. तुम्ही व्हिडिओ बघू शकता शेतकऱ्यांचे. यानंतर आत्ताच विषय अनुरूप जर बोलताना जर म्हटलं आपण तर मग 30 ऑगस्टपर्यंत कसं असेल, 30 ऑगस्टपर्यंत मार्केटचा उतार चढता उतार राहणार आहे. त्यानंतर जर जास्तच मार्केट वाढलं, सरकारने जर कुठून आयात केलं तर सांगता येत नाही, मार्केट पडू बी शकतं. पण पुढची जर शाश्वती बघितली आपण, सप्टेंबर महिन्यात पण चांगलं मार्केट मिळू शकतं. सप्टेंबर महिन्यामध्ये मार्केट चांगलं मिळत असताना आता जे काही आधीचे तुमचे मेच्या लागवडीचे जे प्लॉट होते ते आता संपत आलेले, शेवटच्या स्टेजला आहे. त्याचं कारण मध्ये चाललेलं आहे एक 8-15 दिवस खूप पाऊस चालला, त्यामध्ये खूप प्लॉट गरमीने खराब झालेले, खालून टिपका आलेला आहे, त्यानंतर टिपक्याचं फळ जास्त आहे, त्यानंतर जर बघितलं आपण तर खालून पानं जळत आहे, त्यानंतर खालून प्लॉट लागून गेलेले आहे, त्यामुळे ते प्लॉट आता आटपत आलेले, ते 8-15 दिवसात आटपून जातील आणि नवीन जे काही प्लॉट याबरोबरचे ते प्लॉट चालू होतील. या प्लॉटांना मार्केट अतिशय सुंदर मिळणार आहे. त्यानंतर जर बघितलं तर आत्ताच्या ज्या काही लागवडी यांचं जर बघितलं आपण भविष्य अजून 2 महिन्यानंतर, आता समजा लागवड आज होती तुमची, अजून 13 ऑगस्ट 13 सप्टेंबरमध्ये काय मार्केट असेल, सप्टेंबरचा जे काही पुढचा व्हिडिओ असेल आपण तो अपडेट करू, सप्टेंबर महिन्यात अपडेट देऊच आपण.
त्यासोबत जर आपण बाहेरचं देखील लागवडींचा अंदाज घेतला तर आता बाहेर तर लागवड खूप कमी प्रमाणावर आहे. बांगलादेश वगैरे असेल किंवा मध्य प्रदेश असेल, मध्य प्रदेशमध्ये यावर्षी खूप प्लॉट असतात, आपल्याकडे पण रजिस्ट्रेशन खूप असतात, पण खूप कमी लागवडी झालेली आहे तिथं. आणि यानंतर आपल्या पण भागामध्ये भाव नसल्यामुळं खूप कमी लागवड झाली. यानंतर आता ज्या काही लागवडींचा खूप खूप आवक वाढलेली, म्हणजे खूप लागवड झालेली आता या पिरियडमध्ये मागच्या महिन्यात आणि या महिन्यात दिंडोरी, नाशिक असेल, नारायणगाव, जुन्नर ह्या भागामध्ये खूप लागवड झालेली. तर ह्या मार्केटच्या बाबतीत जर आपण बोलताना विषय घेतलाच तर ह्या वर्षी तरी देखील मार्केट अतिशय सुंदर सापडेल शेतकऱ्यांना, 2 रुपये त्यांना पण होतील. त्यानंतर प्लॉटमधील तुमच्या काही समस्या असल्यास तुमच्या प्लॉटमध्ये आता ह्या स्टेजला काय करावं, फॉस्फेरिक ॲसिड सोडून ठेवा 1.5 किलो. त्यानंतर तुम्ही फॉस्फेरिक ॲसिड सोडल्यानंतर H98 किंवा आपलं जे काही किट असेल, किटच्या माध्यमातून जे काही आपण तुम्हाला ट्रीटमेंट देत असतो डबल फुटव्यासाठी किंवा तुमचा प्लॉट टिकवून ठेवण्यासाठी, ती पण फॉलो करा. परिपूर्ण माझं मार्गदर्शन घ्या, ऑफिसला कॉन्टॅक्ट करा, प्लॉटमधल्या समस्या तुम्ही आपलं व्हॉट्सअपवर टाका. त्यानंतर तुम्हाला जर या एवढं सगळं करून जर तुम्हाला व्यवस्थित वाटलं, मार्गदर्शन घ्यावं वाटलं, मार्गदर्शन घेतलं, काही प्रॉब्लेम आला समजा ऑफिसच्या स्टाफकडून, तुम्ही माझा नंबर घ्या, पर्सनली मला मेसेज करा, 101% तुम्हाला 1-2-3 घंट्याच्या आत रिप्लाय दिला जाईल. मित्रांनो, अशा प्रकारे अंदाजे योग्य वाटला तर 10 शेतकऱ्यांपर्यंत पाठवा. लई पण अपेक्षा नाही करत, 10 शेतकऱ्यांना किंवा 10 ग्रुपवर टाका किंवा एक ग्रुपवर टाकायच्या गरज शेतकऱ्यांना गरज आहे तिथपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याचा होणारा फायदा हा झाला पाहिजे. आपल्या माध्यमातून होतोय, ठीक आहे, आपण पूर्ण संपूर्ण भाजीपालाचं मार्गदर्शन करतोय, परंतु जर सध्याचं मार्केट जर बघितलं तर भाजीपाला पिकामध्ये टोमॅटोचं खूप हायेस्ट उत्पन्न चाललेलं आहे आणि त्याची निर्यात पण व्यवस्थित चाललेली आहे, आपलं निर्यात पण भरपूर प्रमाणावर होईल. त्यासाठी मी तुम्हाला आज टोमॅटोवर जास्त व्हिडिओ बनवताना दिसतोय, पण आपण कांदा पिकामध्ये, कारले पिकामध्ये, दोडका, टोटल फळ पीक असेल, भाजीपाला पीक असेल, सगळ्या पिकांमध्ये आपण काम करतो. तुम्हाला जर योग्य वाटलं तर नक्की आपलं मार्गदर्शन घ्या. धन्यवाद मित्रांनो.